सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वप्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला आवक एक हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार सातशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये जास्त जास्त दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे रावरी वांबोरिंग आवक पंधरा हजार तीनशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक अकरा हजार ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान